धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. बोरकुंड येथे शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण सोहळा संपन्न. धुळे तालुक्यातील बोरकुंड येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण बुधवारी दुपारी उत्साहात संपन्न झाले. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रस्तावित स्मारकाच्या पायाभरणी समारंभालाही सुरुवात करण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री जयकुमार रावल होते. कार्यक्रमास माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार कुणाल पाटील, बाळासाहेब भदाणे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. ग्रामस्थ व शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.